Hello everyone, welcome to my YouTube channel. तर आज आपण करणार आहोत रगडा पॅटीस. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला पांढरे वाटाणे रात्रभर पाण्यात भिजत घालायचे आहेत आणि सकाळी स्वच्छ धुवून त्यांना आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. पांढरे वाटाणे कुकरला घालायचे, त्याच्यामध्ये पाणी, हळद आणि मीठ घालून जवळपास तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्यांमध्ये हे जे पांढरे वाटाणे आहेत बऱ्यापैकी शिजतात. तर इथे वाटाणे आपले शिजलेले आहेत. आता त्याच कुकरमध्ये आपण बटाटे देखील उकडून घ्यायचे आहेत. आता बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आल्याची पेस्ट घालायची आहे, हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, जिरेपूड घालायची आहे, त्याचबरोबर चाट मसाला, कोथिंबीर आणि पोहे भिजवून घालायचे आहेत. त्याआधी लिंबाचा रस घालायचा. आणि पोहे आपण का घालतोय तर ह्यामुळे जे आपले पॅटीस आहेत म्हणजेच की आलू टिक्की आहे ती क्रिस्पी होण्यास मदत होते. तर तुम्ही पोह्याची जर पावडर करून घेतली मिक्सरला तरीही तसंही चालेल, पण मी इथे पोहे भिजवून थोडा वेळ तेच घातलेले आहेत. आता आपण हे छान मिक्स करायचं आहे. याचे आपण पॅटीस बनवणार आहोत. तर असं छानपैकी मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ आणि हे छान एकत्रित मिक्स करायचं. आता इथे आपले सगळे आलू टिक्की किंवा पॅटीस जे आहेत ते तयार करून झालेले आहेत. आता आपण करणार आहोत रगडा. तर रगडा करण्यासाठी आपण एका कढईमध्ये घ्यायचं आहे तेल आणि त्यात आपण घालणार आहोत टोमॅटो. तुम्हाला जर टोमॅटो नसेल घालायचा तर तुम्ही कोथिंबीर किंवा फक्त कांदा देखील घालू शकता. मी इथे टोमॅटो घालणार आहे आणि घालणार आहे कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर आपण घालायचं आहे मीठ, कारण टोमॅटो लवकर शिजावा म्हणून. त्यानंतर मसाल्यांमध्ये आपण घालणार आहोत लाल तिखट आणि जिरेपूड आणि हे छान असं मिक्स करायचं आहे. थोडंसं वाफवून घ्यायचं हे आणि त्यानंतर घालायचं आहे रगडा. रगडा तुम्ही अगदीच मॅश करूनही घेऊ शकता, पण मी असाच ठेवणार आहे. आणि हा छान आपल्याला ह्याला दणदणीत अशी वाफ द्यायची आहे. छान अर्धवट झाकण ठेवून उकळी काढायची आहे, तेव्हाच रगडा खूप सुंदर असा लागतो. स्लो गॅसवर ठेवायचा.
आता आपण पॅटीस जे आहेत छान फ्राय करून घेणार आहोत. तर मी इथे शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर तव्यावर तेल घालून त्यावर सगळे पॅटीस ठेवायचे आणि दोन्ही बाजूने छान असे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. पोहे घातल्यामुळे खरंच पॅटीसला खूप असा क्रिस्पीपणा येतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि इवन आपण जे भजे वगैरे करतो त्यामध्ये देखील आपण जर घातले तर भजेही आपले क्रिस्पी आणि खूप क्रंची असे होतात. सो हे दोन्ही बाजूने आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत, पलटून घ्यायचे. आता आपण करूयात प्लेटिंग. मस्त असा आपला ठेला रेडी आहे. दोन प्रकारच्या चटण्या, बारीक शेव. चटण्यांची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईकसुद्धा करा. आता आपण ठेवूयात पॅटीस, त्याच्यावरती जाईल गरमागरम असा वाफाळता रगडा. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत चिंचगुळाची चटणी. त्यानंतर आपण घालणार आहोत पुदिन्याची चटणी किंवा हिरवी चटणी. दोन्ही चटण्या खूप छान झाल्या झाल्या होत्या, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. आता घालणार आहोत बारीक शेव. त्याचबरोबर तुम्ही कांदा देखील घालू शकता. तुमच्या प्रेफरन्सनुसार तुम्ही सर्विंग जे आहे चेंज नक्कीच करू शकता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching. Bye.